Happy birthday, happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Vijay. Happy birthday to you.
Hello मंडळी, नमस्कार. मी तुमचा Kokani.chetan. आज मंडळी माझ्या ऑफिसमध्ये एका स्टाफचा बड्डे होता, त्याच्यामुळे आम्ही केक आणून त्याचा बड्डे सेलिब्रेट केला आणि आता त्याला भरवतो आहे केक आणि मी थोडासा शूट केलं व्हिडिओ.
Yes, Mamata, आम्ही आता आलो आहोत बाजारात.
संध्याकाळी ममता बोलली चल बाजारात जाऊया, कारण आठवडा बाजार पण भरला होता आणि सामान पण आणायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही मग बाजारात आलो. तो बाजार हा खूप असा भरलेला होता आणि गर्दी पण खूप होती, त्यामुळे मी थोडंफार इथेच शूटिंग केलं.
मंडळी, सकाळपासून नाही शूट करता आलं मला, त्यामुळे आता वेळ भेटला तर शूटिंग केली मी चालू. थोडं कामं होती भरपूर, घरातली थोडी कामं पण होती, साफसफाई वगैरे, त्यामुळे व्हिडिओज काय बनवले नाही मी, त्याबद्दल क्षमा असावी. आता आम्ही आलोय बाजारात, ममतानी मी. बाजार खूप भरला आहे आणि ममता बघा इथे चॉईस करते, एक एक वस्तू घेते. सगळा बाजार कसा भरला आहे ते, विविध वस्तू आल्या आहेत बाजारामध्ये, भरपूर साऱ्या वस्तू आल्या आहेत नवीन नवीन बाजारामध्ये. हे बघा कपडे, विविध प्रकारचे कपडे आणि आलेत. आम्ही आता चाललोय अजून, ममताला अजून काय वस्तू आवडल्या नाही आहेत, बघूया आता जाऊन पुढे. ममता, हे ममता, ममता आता चॉईस करतोय.
आम्ही बाजारातून घरी आलो.
आणि हे बघा मंडळी,
मला पुढे शूट नाही करता आलं कारण माझी बॅटरी फुल डाऊन झाली आणि मोबाईल स्विच ऑफ झाला.
मस्त असा जवळ्याचा एक सार केला आहे, जवळा आणि वांग टाकून असं, आणि भाकरी
आणि ममताने बघा मस्त असा जवळ्याचा वांगा टाकून असा मस्त असा रस्सा केला होता आणि भाकरी पण भाजली होती, त्याच्यामुळे खूप म्हणजे चव सुटली तोंडाला, की बोललो कधी खाऊन घेतो.
आणि भात पण आहे. आता आम्ही जेवायला बसतोय. माझं पण ताट घेतो वाढून. ममता घेते जरा हात धुवायला. भाजी पण आहे अशी मुळ्याची.
तर या मंडळी तुम्ही पण जेवायला.
आता आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण या सर्वांनी जेवायला.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी उठलो आणि आज लवकरच उठलो, सुट्टी होती तरी पण, संडे होता तरी पण आज लवकरच उठलो आणि थोडं काम करायला घेतलं.
सगळ्या झाडांमध्ये माती जरा सुटसुटीत करून थोडं खत घातलं आणि असा खत आणला होता, कंपोस्ट खत ते जरा घातलं झाडांना.
गॅलरीमध्ये मी असे कुंड्यांची माती सुटसुटीत केली आणि कंपोस्ट खत घातलं, हे मी जे आणलं होतं ते. आणि इकडे तुळस पण मी लावून घेतली.
आणि इकडे तुळस पण लावून घेतली माती बदलून चांगल्यापैकी अशी.
आणि हे बघा इकडे पण जे काम केलं मार्बलचं तिथे असं व्हाईट सिमेंट लावलं असं.
झाडांना पाणी वगैरे घालतो आणि थोडंसं बघूया परत इथे पण थोडं पाणी वगैरे मारतो. वरती सिमेंट वगैरे लावलं तिथे, अशी कामं चालू आहे. उठलो आहे आणि अनामिकाला पण आता जरा काढतो बाहेर. तर बघत आहेत ना तुम्ही मग आमचे व्हिडिओ. आता डेली व्लॉग खूप दिवसांनी आला, त्याबद्दल क्षमा असावी. आणि कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा. आणि नवीन कोण असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, Kokani.chetan. चला मी माझी कामं आटपून घेतो आता, तर भेटतच राहू व्हिडिओमध्ये. ते बघा मंडळी, अनामिकाला बाहेर ठेवलं आहे, कोवळं ऊन पडलं आहे ना
बाहेर कोवळं ऊन पडलं होतं सकाळचं, तर मी अनामिकाला गॅलरीत ठेवलं थोडं कोवळं ऊन खाण्यासाठी तिला.
म्हणून तिला बाहेर ठेवलं आहे. तर ती बाहेरच्या पक्ष्यांना आवाज देते, बोलवते. काय आलं अनामिका, बोलवतेस तुझ्या मित्रमैत्रिणींना? बोलव.
ती बाहेरच्या पक्ष्यांना जोरजोरात आवाज देत होती, जणू काय त्यांना बोलवतच होती या या म्हणून.
थोडंसं मस्त असं ऊन पडलं बघा, कोवळं असं किती मस्त छान असं. मला जरा तिला उन्हात राहू दे जरा. जरा ऊन का अनामिका. मंडळी आत्ताच मला आटपलं, आंघोळ वगैरे झाली, सगळं आटपलं आहे. आणि अनामिकाला पण पिंजरा वगैरे धुवून झाला. आणि अनामिका पिंजरा असा स्वच्छ धुवून ठेवला आहे मी. आणि हे बघा इकडे खाली मीटिंग पण आहे सोसायटीची, आम्ही जाणार आहे. इथे मुलं खेळत आहे त्याची. ममताने मस्त असं उकड्या बटाट्याची भाजी केली आहे जेवणामध्ये. आणि इकडे आता ती चपात्या लाटते, चपात्या बनवते. इकडे आमटी आणि भात पण लावलाय. अशा प्रकारे जेवणाची तयारी झाली आहे. ममता थोडा आता रिलॅक्स करतो, काम केलंस काय सकाळपासून.
हम्म.
काल वुमन्स डे झाला, पण आज ममताने परत वुमन लागले आहे कामाला.
हम्म.
रोजच वुमन्स डे असतो ना ममता तुझं,
मग काय,
कसं वाटतं मग तुला? ममता थोडी कंटाळली आहे, सकाळपासून काम करते म्हणून.
कुठं साईडला चपात्या भाज करते मी, लाटते. मग थांब जरा, गरम पण होते ना भरपूर.
हे झालं की फॅन लावूया जरा. आता ते कसं गरम वाफा इथे फिरत राहते ना मध्ये.
विंडो उघडली.
मी पण जरा खाली गेलो होतो, जरा सोसायटीची मीटिंग होती, बिल्डिंगचं रिपेअरिंग काम आता घेतलं आहे हाती. तू बघितलं असेल व्हिडिओमध्ये काही ठिकाणी लिकेजेस वगैरे होतं, ते आता सगळं करणार आहे. त्याच्यामुळे मीटिंग होतात, दर रविवारी असते मीटिंग. आता होळीला फायनल करून आम्ही देणार आहेत काम करायला.
लिकेज भरपूर आहे ना आमच्या इथे. म्हणजे आताच गेल्या 1-2 वर्षापासूनच वाढलंय. आधी नव्हतं.
जास्त वाढलं, आधी नाही होत होतं पण आता वाढलं जरा.
आधी नव्हतं होत असेल ना, मला काय माहिती, मला नाही माहिती आहे.
आधी नव्हतं, आता 2 वर्ष झाले वाढलं. म्हणजे असं पाणी टपकायला लागलं. पहिलं एवढं थोडंफार ओलसर झालं असेल तेवढंच बघितलं, पण आता जास्त वाढलं.
आमच्या इथे पण होतंय बेडरूम मध्ये.
चला, आता मग आता जेवण झालं की आपण जेवण घेऊ. काय
अजून हे लावाय, आमटीला फोडणी द्यायची आहे, भात लावायचा आहे.
भात तर लावलाच नाही, बैल लागू करला आमटी वगैरे पण आहे.
तो भात होता ना, ते गरम केलंय. रात्रीचा थोडासा भात होता ना, तो त्या कुकरमध्ये गरम करत ठेवलाय.
अच्छा अच्छा, तो गरम.
हा, आणि आता अजून थोडंसं लावायचं आहे ना.
हां हां, जरा चपात्या भाजून घेते
एकदा जेवण करून ठेवणार आहे, परत परत नाही करणार सारखं सारखं.
ममता आता चपात्या भाजून घेते.
हा.
हॅलो, गुड इव्हनिंग मंडळी. आत्ताच आमचा चहा वगैरे झाला घेतला आणि आता मी जरा सोसायटीचं काम करतोय, मेंटेनन्सचं बिल आली ती बनवतोय आणि ममता तिकडे मॅच बघते. आज आपली फायनल मॅच आहे चॅम्पियन्स ट्रॉफीची, इंडिया वर्सेस न्यूझीलंड, आणि आपण आज जिंकणार आहे चॅम्पियन्स ट्रॉफी एवढं नक्कीच. आता मी बिल बनवून घेतो सोसायटीचं. हे बघा, ते असं आलं आहे मेंटेनन्सची बिलं बनवायला. हे आता मी बनवून घेतो, दर महिन्यात येतात ते सगळ्याच्यात एंट्री करून.
पुढच्या वर्षी, आता पुढच्या वर्षी
आणि अनामिका बघा, हे बघा इथे पायावर बसले कशी ममताच्या. अनामिका सोना ये ये इकडे ये ये. हे ममता तिकडे मॅच बघताय वरती.
सकाळची व्हिडिओ चांगली झाली माझी.
चला मी आता जरा मेंटेनन्स आधी बनवून घेतो. हे बघा सगळं बनवून घेतो हे बिलानी. अशी कामं असतात दर महिन्यात.
व्हिडिओ
हे मेंटेनन्स बिल येतात ती सगळी वाटायला सगळ्यांना द्यायचं आहे सही वगैरे करून. ते आता करून घेतो मी.
अनामिका बघा कशी बसली माझ्या पायावर, हे बघा. आणि तिला यायचं आहे आता वरती माझ्याकडे, तर बसले बघा कशी. आणि इथे अनामिकाने बघा काय केलंय, चेतन इकडे लिखाण चालू आहे त्याचं सोसायटीचं, हे बघा. आणि अनामिकाने इकडे सगळं आहे ना, हे बघा सगळे. काय चेतन मग झालं का? किती वेळ करतोयस? एक तास झाला. हां काय कसलं फायनल?
झाला आता फायनल झाला, हे सगळं सही वगैरे स्टॅम्प वगैरे मारणार आणि वाटायला.
तिकडे मॅच मस्त चालू आहे फायनल.
येस, आज आपली मॅच पण आहे फायनल ICC champions trophy, ती पण बघतोय आम्ही.
हो
आणि आता रोहित शर्माची हाफ सेंचुरी झाली आहे, 55 रन्स झाले, मस्त 75 रन झाले आणि आपणच नक्की फायनल मारणार आहोत.
येस हो. आणि आज आपणच जिंकणार आहोत.
आणि इकडे बघा अनामिकाने काय केलंय बघा, सगळ्या बघा.
हो. अनामिकाचे उद्योग बघा, तिने काय करून ठेवलं आहे इकडे.
हे बघा, ही पण फाईल कशी तिने हे करून टाकली आणि आता जाऊन तिकडे बसली ती बघा, तर ममताच्या पायावर जाऊन बसली.
फाईल तिने सगळी कुरतडली आहे. आणि इकडे पण हे बघा, इथे सुद्धा तिने सगळं कुरतडून ठेवलंय. आणि ते आता जस्ट माझ्या पायावर बसली आहे ती बघा. आणि आता तिला सांगते जा चेतनकडे, तर जात नाहीये बघा, माझ्याकडे येऊन बसली आहे. हो ना,
ती बोलते काम नको करू इथे, मला असं ती बोलते.
असं सांगते ती चेतनला. <laughs>
आणि आता माझे रीलचे कंटेस्ट चालू आहे. आताच सगळं आटपला, सोसायटीची बिलं पण वाटली, भरपूर टाइम गेला माझा, जवळजवळ 2 तास गेले फुकटमध्ये. आता काय बोलणार शिट, जाऊ दे आता, सोसायटीसाठी दिले समजायचं आपण वेळ. आणि आता बघा, आता ममता इथे जेवणाची तयारी करते, जरा थोडी थकली म्हणून थोडं रेस्ट करते. ती पण रील्स वगैरे बनवत होती, खूप काम करते ती. आणि मला पण मदत करायला जास्त तिला भेटत नाही, माझी काय ना काय कामं चालू असतात त्यामुळे. आणि हे बघा आता पाणी वगैरे पण आलंय. बघा इकडे आमचं पाणी आलंय, तर आम्ही पाणी भरतोय. आणि ममताने बघा सुके बोंबलाचं हे केलंय, सुके बोंबला बोंबील भिजत घातले. आणि इथे भात आमटी वगैरे सगळी तिने शिजवून घेतलाय भात आणि आमटी. तर मी आता पटकन पाणी वगैरे भरून घेतो आणि मग आम्ही थोडंसं रील्स वगैरे बनवून जेवायला बसू मग. आणि हे बघा मंडळी, ममताने मस्त असं बघा बोंबील फ्राय केलं सुके, आणि इथे आमटी पण आहे डाळीची आणि भात बघा मस्त फ्राय केलाय, बघूनच तोंडाला पाणी सुटलं असं वाटतं कधी खाऊन घेऊ. आणि इथे पाणी पण भरलंय आता, फिल्टर भरून झालंय. तर चला आता मी जेवून घेतो मग.
ये आपण फायनल जिंकले, कॉंग्रॅच्युलेशन टीम इंडिया. आता आम्ही जेवायला बसलो आहे. बघा मस्तपैकी ममताने टोमॅटो कांद्याची अशी कोशिंबीर आणि हे सुके भाजलेले बोंबील, मस्त असं जेवण आहे. Thank you Mamata. Mamata आणि मी आता जेवायला बसलो आहे. तुम्ही पण या मंडळी जेवायला.
चला मंडळी, फायनली सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे झालं आणि सेलिब्रेशन पण इथे खूप चालू आहे. फटाके वगैरे अजून फुटत आहेत आणि इथे मिरवणूक पण निघाली होती. मला शूट नाही करता आलं कारण सगळं इथे काय मच्छर पण खूप येतात, त्यामुळे जाळ्या नाही उघडता आला मला आणि शूट नाही करता आला आणि ते निघून पण गेले पुढच्या रस्त्याला, त्यामुळे बोललो जाऊ दे. तर आजचा dailyvlog मी इथेच एंड करतो. ममता आतमध्ये रेस्ट करत आहे कारण तिला थोडा बरं नाही वाटत आहे आज. तिला आता बोललो जाऊ दे तू रेस्ट कर म्हणून. तर मीच एंड करतो आता व्हिडिओ इथे. तर माझ्या चॅनलला प्लीज नक्की बघत राहा, असंच तुमचा सपोर्ट असू द्या, प्रेम असू द्या. काय सजेशन असेल तर नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि कोण नवीन असतील माझं चॅनल बघत तर प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनल Kokani.chetan. आणि ममताचं पण चॅनल आहे ममता अँड अनामिका, या दोघांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा नवीन असतील ते. तोपर्यंत बघत राहा Kokani.chetan. तुमचा प्रेम आशीर्वाद असाच असू द्या आणि सपोर्ट कायम असू द्या. तोपर्यंत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय मंडळी, गुड नाईट.